ही गोष्ट आहे जानकीची. रामेश्वर आमच्या गावातला एक साधा शेतकरी. पांढरंशुभ्र धोतर, गळ्यात मळवट आणि कपाळावर गंध आणि डोळ्यात माणुसकी. त्याचं आयुष्य जितकं मातीत रुजलेलं तितकंच मनात नांदणारं. त्याची पत्नी जानकी सुंदर, सुशील आणि चेहऱ्यावरच तिच्या नेहमी एक शांत तेज. ती घर सांभाळायची आणि तो शेत बघायचा. दोघांच्या नात्यात कुठलीच कमतरता नव्हती. प्रेम होतं, विश्वास होता आणि एक स्वप्न होतं, मूल होण्याचं. त्यांच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. जानकी गरोदर होती. दोघांचं स्वप्न आता वास्तवात उतरायला तयार होतं. एक दिवस कामानिमित्ताने ते दोघं मोटरसायकलवरून बाहेर गेले आणि एका अवघड वळणावर त्यांचा अपघात झाला. त्यात जानकीने अपार दुःख भोगलं. तिच्या पोटातलं मूल गेलं आणि डॉक्टरांचं एकच वाक्य आयुष्यभरासाठी खोल जखम बनून राहिलं. माफ करा, आता तुम्हाला मूल होणार नाही. जानकीने आपलं मातृत्व होण्याचं सौभाग्य गमावलं. जानकीचं काळीज तुटलं. संपलं सगळं असं तिला वाटायचं. पण रामेश्वर, त्याने तिचा हात घट्ट धरला आणि एकच वाक्य बोलला, तू आहेस ना गं, माझं घर तूच आहेस. मुलं नसतील तरी आपलं प्रेम संपणार नाही. जानकीचे डोळे अश्रूंनी भरून आले. ती पुन्हा नव्याने उभी राहिली. पण कुठेतरी आतून तिला वाटायचं, माझ्यामुळे रामेश्वरला वडील होण्याचं सौभाग्य मिळणार नाही. यात त्याची काय चूक आहे? हळूहळू या विचाराने ती स्वतःशी झगडू लागली. त्याच गावात एक विधवा स्त्री होती, सुहासिनी. लहान गाव होतं. लोकांचा सुहासिनीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बघून जानकीला गावातील लोकांची नजर टोचायची. जानकीनं तिला जवळ घेतलं, शिवणकाम शिकवलं, तिचं दुःख समजून घेतलं, कारण ती स्वतःच दुःखाशी नातं जोपासत होती. हळूहळू रामेश्वर आणि सुहासिनी बोलू लागले. थोडं बोलणं, थोडं हसणं आणि थोडं सामंजस्य. त्या दोघांमध्ये एक नातं तयार होऊ लागलं, अदृश्य पण स्पष्ट. जानकी सगळं समजत होती. ती गप्प होती, शांत होती, पण मनात खोलवर विचार करत होती. तिच्या मनात दुःख खूप होतं, पण रामेश्वरला तिला सुखी ठेवायचं होतं. एक दिवस तिनं स्वतः रामेश्वरला सांगितलं, रामेश्वर, सुहासिनीला हात द्या. ती एकटी आहे. माझं आयुष्य अपूर्ण राहिलं, पण तिचं आयुष्य अजून सुरूच झालेलं नाही. तेव्हा रामेश्वर थोडा गडबडला, पण लोक काय म्हणतील जानकी? तेव्हा ती हसली आणि म्हणाली, लोकांचं काम आहे बोलणं, पण आपल्याला माणूस बनायचंय. आणि तिच्या संमतीनं त्या दिवशी रामेश्वरने सुहासिनीशी दुसरं लग्न केलं. नाही कुठला अभिमान, नाही कुठलाही हट्ट, फक्त माणुसकी.
सुहासिनी नव्या घरात आली. जानकीनं तिला आपलीच बहीण मानली. सुहासिनीच्या पोटी मूल झालं. एक सुंदर निरागस बाळ. जानकीनं त्याचं नाव ठेवलं शुभ्र. कारण ते होतं तिच्या स्वप्नासारखं पवित्र आणि कोवळं. जानकी शुभ्रला हसत अंगावर घेत होती, झोका घालत होती, त्याच्या बोटांना धरून त्याला चालायला शिकवत होती. रामेश्वर तिघांना एकसारखं प्रेम देत होता. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. कधी ना कधी सुहासिनीच्या मनात एक नाजूक पण धगधगती भावना जन्माला आली. माझं मूल, पण दुसरी एक बाई त्याला खेळवते, त्याला आईसारखा जीव लावते. त्या विचाराने सुहासिनीच्या मनात थोडं मत्सर दाटायला लागला. ती बदलू लागली. ओढ कमी झाली, संवाद कमी झाला. एक दिवस गावातल्या जत्रेत शुभ्र जानकीच्या हातात होता. ते पाहून कोणीतरी सुहासिनीला टोमणा मारला, तुझं मूल कुठे? ती दुसरी बाईच बघ, कसा लळा लावते तुझ्या लेकराला. ते शब्द सुहासिनीच्या मनात विषासारखे उतरले. घरी आल्यावर ती जानकीकडे रागानं बघत म्हणाली, तुमचं प्रेम मान्य आहे मला, पण माझ्या मुलावर आई म्हणून हक्क ठेवू नका. मला माझं आईपण जगू द्या. जानकी स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती काहीच बोलली नाही. शांतपणे पाठमोरी झाली. तिच्या मनात कुठेतरी एक प्रश्न उठला होता. मी तिच्यासाठी आपलं सर्वस्व दिलं, पण आज मीच या घरात परकी झाले आहे. जानकी हळूहळू शुभ्रपासून दूर झाली, पण मनाने खचली. हळूहळू वेळ निघून गेला. जानकीच्या तब्येतीत बिघाड झाला. ती अंथरुणाला खिळली. शेवटच्या दिवसात तिनं सुहासिनीचा हात हातात घेतला आणि म्हणाली, मी तुला बहीण मानलं, जीवापाड प्रेम केलं, पण कदाचित मीच चुकले. आई होणं माझ्या नशिबात नव्हतं, पण त्या लेकरावर जीव टाकणं हे माझंही स्वप्न होतं. तरीही आता हे घर तुझं, शुभ्र तुझा. फक्त एकच विनंती तुला, माझ्या मायेचा तिरस्कार करू नको. सुहासिनी गप्प होती. तिच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. जानकी पुढे म्हणाली, मी तुला दोष देत नाही. माझ्या जागी तू असतीस तर कदाचित तुलाही हेच वाटलं असतं. माणुसकीत त्याग असतो, पण कधी कधी त्यागाच्या किमतीवर स्वार्थाचं सावट येतं. ते जाणवायला वेळ लागतो. रामेश्वर तिच्यापाशी बसलेला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. जानकी त्याच्याकडे बघून म्हणाली, मी तुम्हाला मूल नाही दिलं, पण तुमचं सुख शोधण्यासाठी तुम्हाला माझ्या प्रेमातून मोकळं केलं. हेच माझं समाधान. आणि त्याच रात्री जानकी गेली. ही गोष्ट आहे जानकीच्या त्यागाची, प्रेमाची.
जानकीनं तिचं घर, माया, स्वप्न आणि स्वतःचं आयुष्य संसारासाठी दिलं आणि रामेश्वरनं समजूतदारपणानं निभावलं. पण सुहासिनीने नकळत का होईना त्या तिनं त्या त्यागावर सावली टाकली. आज आपण नात्यामध्ये हक्क शोधतो, स्वार्थ पाहतो, पण ही गोष्ट शिकवते, नातं टिकवायचं असेल तर फक्त प्रेम नाही, तर त्याग, समजूत आणि दुसऱ्याच्या भावना समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.